Dear friends, लैंगिक सुख दोन्ही जोडीदारांसाठी खूप महत्त्वाचं असतं. आपल्या पार्टनरसोबत बेडवर जास्त काळ राहणे हे अनेक मेल पार्टनरसाठी एक कल्पना असते. त्यातही प्रत्यक्ष आयुष्यामध्ये संभोग हा केवळ 3 मिनिटांपर्यंतच चालतो. किंबहुना 3 मिनिटांपेक्षा जास्त काळ न टिकणारा लैंगिक संभोग चिंताजनक असू शकतो. यामागे बरीच कारणं असू शकतात, पण या सगळ्या कारणांचं एक उत्तर आपल्याला सापडतं, ते म्हणजे डॉक्टर उमेश मुंदडा. डॉक्टर उमेश मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या 41 वर्षांपासून आपलं मार्गदर्शन करत आहे. त्यांचं महाराष्ट्रामध्ये पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर, नगर सारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य ब्रांच आहे. सेक्स लाईफवर मार्गदर्शन करताना डॉक्टर मुंदडा जोडप्यांना लैंगिक आयुष्यात केळाचं महत्त्व अधोरेखित करतात, कारण केळी हा व्हायटमिन बीचा एक उत्तम स्रोत आहे, जे ऊर्जा उत्पादन करण्यासाठी आणि तुमचा ताण कमी करण्यासाठी आवश्यक आहे. केळीमध्ये टेस्टोफॅन देखील असतो, जे सिरोटोनिन उत्पादनासाठी आवश्यक असलेले अमिनो आम्ल आहे, जे आपले फील गुड हार्मोन्स असतात. केळीमध्ये पोटॅशियम देखील असतं, जे सेक्स हार्मोन्स तयार करण्यासाठी आणि हृदयाचे आरोग्य आणि सेक्स ड्राईव्ह सुधारण्यासाठी वापरलं जातं. केळीमध्ये ब्रोमेलिन नावाचं एन्झाईम देखील असतं, जे रक्तप्रवाह सुधारण्यास आणि कामवासना वाढवण्यास मदत करतं. तसं तर तुमची सेक्स करण्याची इच्छा वाढवायचे विविध मार्ग आहेत, पण त्यापैकी एक आणि प्रभावी मार्ग म्हणजे केळी खाणे. होय, तुम्ही बरोबर ऐकताय. त्यांच्या आकारामुळे ते सेक्सशी जोडलं गेलं आहे, परंतु केवळ हीच गोष्ट तुम्हाला जवळच्या क्षणांबद्दल विचार करण्यास मदत करते असं नाहीये. प्रत्यक्षात ते विविध पोषक तत्वांनी भरलेलं आहे, जे तुमच्या आत्मविश्वास आणि झोपेचा अनुभव वाढवण्यास मदत करते. केळीमध्ये पोटॅशियमचे प्रमाण जास्त असल्याने लैंगिक क्षमता सुधारण्यासाठी ते महत्त्वाचं फळ म्हणून ओळखलं जातं. या व्यतिरिक्त ते ग्लुकोजचाही भरपूर साठा ठेवते. केळीमध्ये पोषक तत्वे आणि ऊर्जा देखील भरपूर असते. केळी देखील मूड सुधरवतात, संपूर्ण शरीरात ऑक्सिजनचा प्रवाह वाढवतात आणि अंथरुणावर कार्यक्षमता सुधारतात असं मानलं जातं. बऱ्याच लोकांना माहिती आहे की केळीमध्ये पोटॅशियमचे प्रमाण जास्त असते आणि ते हृदयासाठी आणि नसांसाठी नक्कीच चांगलं काम करते. महत्त्वाचं म्हणजे पोटॅशियम नावाच्या पोषक तत्वांनी समृद्ध असलेली केळी पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन हार्मोनचे उत्पादन सुधारण्यास सुद्धा मदत करते. हे एक पुरुष लैंगिक संप्रेरक आहे, जे तुमची कामवासना सुधारण्यात आणि अंथरुणावर जास्त काळ टिकण्यास मदत करण्यास महत्त्वाची भूमिका बजावते.
तसेच केळीमध्ये ए, B1 आणि सी सारखे आवश्यक जीवनसत्वे भरपूर असल्याने ती निरोगी शुक्राणूंची निर्मिती वाढवते आणि शुक्राणूंची उत्पादकता वाढवण्यास मदत करते. शिवाय त्यात ब्रोमेलिन असतात, जे शुक्राणूंचे आरोग्य वाढवणारे एन्झाईम आहे. या व्यतिरिक्त केळीमधील ट्रिप्टोफॅन, सिरोटोनिन बिल्डिंग ब्लॉक्स हे मूड तयार करणारे आणि सौम्य शामक म्हणून देखील मानले जाते. केळीमध्ये मॅग्नेशियम आणि मॅग्नीज देखील भरपूर प्रमाणात असते. तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की बरेच पुरुष या दोन्ही खनिजांपासून वंचित राहतात. हे दोन्ही खनिजे प्रोटेस्ट आरोग्यासाठी परिपूर्ण कार्य करत असतात. हीच खनिजे आपल्याला केळीतून मिळत असतात. प्रोटेस्टचे आरोग्य सुधारण्यासाठी प्रत्येक पुरुषाने केळीचं सेवन केलं पाहिजे. केळीचे कशा प्रकारे सेवन करायला हवे जेणेकरून त्याचे सगळे गुणधर्म आपल्यात येतील, यासाठी एक रेसिपी मी आज तुमच्या बरोबर शेअर करते. एक केळी घ्या, त्याचे 7 ते 8 तुकडे करा, त्यावर 2 चमचे मध घाला, ज्यामध्ये मग 300 मिली गरम दुधामध्ये 1 ते साधारण 2 काड्या तुम्हाला केसराच्या मिसळवायच्या आहे. हे सूत्र दिवसातून 2 वेळा, सकाळी एकदा आणि झोपण्यापूर्वी एकदा, याने केळीचे संपूर्ण पोषक तत्व तुमच्या शरीरात जातात आणि शिवाय एक टेस्टी शेक सुद्धा तयार होतो. एकूणच काय तर कार्बोहायड्रेटचा चांगला स्रोत असल्याने ते थकणाऱ्या दिवसानंतर तुमच्या ऊर्जेची पातळी वाढवतात. लोक जिमला जाण्यापूर्वी केळी खाणं पसंत करतात. या अनेक कारणांपैकी एक कारण हे सुद्धा आहे, जे तुमच्या गुप्तांगांमध्ये देखील ब्लड सर्क्युलेशन वाढवते. त्यामुळे कामवासना सुधारण्यास आणि मनाला चटका लागणारे सेक्स करण्यास मदत होते. म्हणूनच तर जर तुम्हाला फिमेल पार्टनरला आनंदी ठेवायचं असेल तर तुमचा स्टॅमिना वाढवण्यासाठी केळी हा एक प्रभावी पर्याय आहे, असं डॉक्टर मुंदडा सांगतात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. या बाबतीत काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त आम्हाला विचारा. मी डॉक्टरांशी चर्चा करून तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देईल. याशिवाय थेट क्लिनिकमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही त्यांची भेट घेऊ शकता. या संबंधित अधिक माहिती तुम्हाला स्क्रीनवर मिळून जाईल. पुन्हा भेटूयात एका नवीन मुद्द्यासह. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.